नमस्कार प्रेक्षकांनो, Gharo Ghari Matichya Chuli ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, जानकी सुमित्राला म्हणते, ती बाई खरी पार्वती आई नाही आपली आई. असं म्हणाल्यानंतर सुमित्रासुद्धा तिच्याकडे आश्चर्याने पाहायला लागते आणि त्यानंतर लगेच ऋषिकेशसुद्धा म्हणतो, असं कसं बोलतेस तू जानकी, आपल्यासमोर सगळे पुरावे आहेत आणि ते पुरावे आपल्याला सांगतायत की तीच आपली पार्वती आई आहे. त्यानंतर जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, खोट्याला खरं सिद्ध करण्यासाठी ते पुरावे आपल्यासमोर सादर करण्यात आलेले आहेत. हा जर कोणाचा डाव असेल तर इथे सुमित्राला सुद्धा जानकीचं बोलणं पटतं आणि जानकी सगळ्यांना म्हणते की खऱ्याकडे एक अशी गोष्ट असते जी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं सिद्ध करू शकते. त्यानंतर लगेच सुमित्रा म्हणते, म्हणजे तुला म्हणायचे तरी काय आणि ते स्पष्ट तरी सांग. जानकी म्हणते, त्या बाईकडे अशी एखादी गोष्ट किंवा अशी एखादी आठवण किंवा अशी एखादी जन्मखूण असेल ना तर आपल्याला हे ओळखायला सोपं पडणार आहे. त्यानंतर नाना लगेच म्हणतात, हो, पार्वतीच्या डाव्या हातावरती तीळ आहे आणि ते तीळ आपण जर पाहिलं तर आपल्याला खात्री पटेल की तीच आता आपली पार्वती आहे. त्यानंतर जानकी तिच्या कामाला लागते आणि खोट्या पार्वतीला हॉलमध्ये बोलवलं जातं. तर जानकी म्हणते, तुम्ही तुमचा डावा हात पुढे करा आणि तुमच्या हातावरलं तीळ आम्हाला दाखवा. जर तुमच्या हातावरती तीळ असेल तर तुम्हीच आमची पार्वती आई आहात असं सिद्ध होईल. त्यानंतर पार्वती खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्या मात्र आता टेन्शनमध्ये येते आणि ती म्हणते, हे पार्वतीच्या हातावरती तीळ आहे हे तर डायरीत लिहिलंच नव्हतं, आता काहीतरी गडबड नक्की होणार. त्यानंतर सुमित्रा त्या खोट्या पार्वतीला म्हणत असते, काय गं, काय झालं, गप्प का उभारलेस, तुझा हात दाखव पुढे. आणि त्यानंतर ती हात दाखवते. हात दाखवल्यानंतर सगळेजण तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागलेत. तर सगळ्यांना खूप मोठा धक्का लागलेला आहे. त्याच्या भागामध्ये मोठा ट्विस्ट पाहायला मिळेल.